मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं जरा पथकांनी इकडे लक्ष द्यावं. दोन मिनिटं, दोन मिनिटं पथकांनी लक्ष द्यावं. आज आपल्यामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले आहे. मी सगळ्यांचं स्वागत त्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि मी भाऊंना विनंती करतो की मी आज त्यांच्या समोर एक अंध पथक जे आहे ते आपल्या समोर एक नयन फाउंडेशन तर्फे अंध पथक आपल्या समोर आपल्या सलामी देणार आहेत. तर त्यांनी भाऊंनी त्यांचे स्वागत करावं आणि दोन शब्द फक्त मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम, जय श्रीराम, हाथी घोडा पालखी
जय, जय, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालखी
जय कन्हैया लाल की.
विक्रोळीच्या मानाच्या हंडीमध्ये या ठिकाणी उपस्थित श्री मिहीर कोटेचाजी, प्रवीण दरेकरजी, उपस्थित सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी दही काला उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी ही जी मानाची हंडी आहे ही हंडी फोडून या हंडीतलं मक्खन हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देतो. आणि विशेषतः आमच्या नयन फाउंडेशनने या ठिकाणी आमच्या दिव्यांग अंध बंधूंचं जे पथक तयार केलं त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
नयन फाउंडेशनच्या लोकांनी लवकरात लवकर थर लावायचे.
नयन फाउंडेशन,
नयन फाउंडेशन
नयन फाउंडेशन
नयन फाउंडेशन लवकरात लवकर थर लावा, त्यांना जागा द्या. ते स्पेशली आपल्यासाठी आलेले आहेत. बाकीच्या मंडळांना मी विनंती करते त्यांना जागा द्या. बाकीच्या मंडळांना मी विनंती करते नयन फाउंडेशनला जागा द्या थर रचायला. थांबा जरा, हे होऊ द्या जरा, थांबा.
सह्याद्री, त्यानंतर नयन फाउंडेशनला बघा, सगळ्यांनी लक्ष द्यायचंय.
नयन फाउंडेशनला सपोर्ट करा तुम्ही. नयन फाउंडेशनला बाकी सगळे
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. नयन फाउंडेशन अंध अंध लोकांचं हे आहे. दोन मिनिटं थांबा, त्यांचं झालं का तुम्हाला लगेच येतं. येस, दोनच मिनिटं त्यांनी लावायला सुरुवात केलेली आहे.
इथे समोर जेवढे पण मंडळ आहेत त्यांना जरा सपोर्ट करा.
त्यांना जरा मदत करा, सगळ्यांनी मदत करा. येस.
ओंकार, ओंकार, नयन फाउंडेशन लवकरात लवकर थर लावूया.
एकदा जोरदार टाळ्या उद्या नयन फाउंडेशनसाठी. डीजे. या ठिकाणी.